ह्याला जास्त झाले बिर्याणी. खातोय बघ असं, खातोय बघ असं आता बघ. एक फूक, एकदा फूक मार. टेक्नॉलॉजी.
खायचं आहे.
हे कोणतेही रूप बदलून येतील, वासुदेव साधू बिधू बनून येतील आणि तुमची काकडी चोरतील. अजिबात थारात करू नका.
पुढच्या वर्षी सचिनदाची तोशी एवढी लागू दे.
हे काकडी चोर दिल्यादा आणि सचिनदा.
मग आता चोरायला लागेल हा?
लोकांची दिसेल तिथं काकडी चोरतायत. तर मंडळी
आमच्याकडे लागले असते, आमच्याकडे लागले असते ना, घेतलं घे.
स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर गणपती विसर्जन करून 2 दिवस झालेत आणि आज आम्ही बिर्याणीची पार्टी करतोय. तर माझ्यासोबत आहेत दोघं तिघं जण, अजून पोरं बाकी आहेत.
मालावर चला मालावर.
ते नेली बघा.
आणि हे काकडी चोर दिल्यादा आणि सचिनदा.
मग आता चोरायला लागेल हा?
लोकांची दिसेल तिथं का
ये तो सब गुंडा लोग रे, भाग रे.
शिव्या खाऊन खाऊन मोकळे झालेत.
हे नाही केतन काढूया ना.
काय काढू यांना, काढून मोकळे झाले बघ. काढून पण म्हणतात काढू यांना परत.
बारका काढूया.
वाढती बघ केवढूसा काढला नाही नाना तो बघ.
हे कुठेही दिसले तर यांना थारा देऊ नका, कारण हे चोर आहेत. हा एक आणि हा एक.
बाहेरच्या गावात दिसलं तरी घेऊ नको या ना गावात.
काकडीचा सत्यानाश करून टाकलाय आमच्या. एक ते वांदर येतात त्यांच्यापेक्षा हे खतरनाक आहेत प्राणी.
अरे ती केलती ना तर ती परवडतात आणि आम्ही खाल्लेलं नको.
खाल्लं म्हणजे हे बघा, हे चोर बघा.
गेले मी तुझं. ते बाबा कुठं आहे? इकडे ये ना. लय मोठा आहे, खरोखर मोठा आहे. मोर पडलाय पण त्याला.
पार्टीचा प्लॅन राहिला बाजूला, बिर्याणी बनवायची राहिली बाजूला, पण हे इकडे आमच्या काकड्या चोरायच्या ह्याच्यात आहेत. काकडी काढली चोरून दोघांनी.
थांब, हा तो का मला खायचा आहे असला की.
हे कोणतेही रूप बदलून येतील, वासुदेव साधू बिधू बनून येतील आणि तुमची काकडी चोरतील.
पुढच्या वर्षी देवा, पुढच्या वर्षी सचिनदाची तोशी एवढी लागू देत ना, एवढी लागू देत ना,
अजिबात थारात करू नका.
हा बरोबर, न्या काढून त्यांना.
एवढी लागू देत ना, खायला कोण नसेल.
अरे लागली होते काय घर लागले नाही ना. अच्छा उभ्या का उभ्या म्हणजे सगळ्या नाही अशी उभी अशी.
लागली तर देणार नाही.
काय तर काय मी नाही बोलणार आहे काय आलं होतं.
ते ते ह्याच्यामुळे ह्याच्यासमोर फक्त दाखवून ते बोलून मी काय नाही बोलणार आहे.
तू इकशील बामणा आणून
खायला नाही घरात तर मीच संपवले असते आम्ही.
तर इथं
3500ला.
बिर्याणीची तयारी, तांदूळ धुतोय.
ते म्हणणार मी आज 10 रुपये सोड पडते ना.
10 रुपयाचं.
तर अर्धी पोरं गावाला गेले, तर जे उरले हा तर गावालाच असतो.
बैगन.
आम्ही जेवढे जण उरलोय त्याच्यातच पार्टी करतोय.
पदार्थ
जास्त पोरं नाही, 7-8 जण आहोत. बाकीचे सर्व जेवढे होते तेवढे गेले मुंबईला. हे आम्ही एवढे जण उरलोय.
मी जमवलं पण
हे इथे चौघ जण, हा एक, अजून दोघं तिघं जण आहेत.
कांद्याची.
वर स्पेशली पिंटूला ठेवलेलं आहे. आता पिंटू,
दरवर्षी आता माझ्यावर पाली येते, मी आता मी करणार नाही त्या पुढे.
हां पिंटूच चिकन साफ करतो. बाकी तिकडे आयत्यावर फक्त छोटी छोटी कामं घेतली नाही. कांदा कट करणे, कोथिंबीर कट करणे.
साहिल कुठे आहे?
साहिल गेला.
साहिल खायला जास्त आणि कामाला नाही इथं.
गजब बेइज्जती है.
साहिल केस कापायला गेलाय.
कालीचा गेम करूया का ना? हा टाकून दे. हा टाकू का? काय हा?
ती आहे वजरी नाही मी याला त्याला काय म्हणतात?
नको काली, तर आपणच खाऊया दोघांनी.
हे आमचा गेम बघा, हा आमचा गेम आहे दोघांचा.
माँ खराब हो जाएगा, मैं माँ
नजारा बघा. आमच्या घराच्या जस्ट खाली सभागृह आहे आमचा वाडीचा. इथं चिकन रेडी आहे. इथे कांदा कट करतायत, दिव्यादा कट करतोय, सचिनदा कट करतोय, हा फक्त बघायचं काम करतोय.
गजब बेइज्जती है.
मी मीठ आणलं. हे बघा, हे कसे बसलेत. आम्ही बिर्याणीचा बेत करतोय आज. हे पिंटू, पिंटू दाखव काय आहे, काय ठेवलंय आतमध्ये? कांदा पोळत घालायला ठेवलाय आणि आता दिल्याचा मीठ टाकतोय त्याच्यातून. आता दिल्याचं मीठ टाकतोय. संकेतला काहीतरी बोलतोय.
पण अर्धा दिला नाही.
कैसा लगा मेरा मजाक?
हा एक नंबरचा जोक मारला नाही फालतू.
गजब बेइज्जती है.
माझं नाही एवढं सर्व आम्ही केलेलं आहे. इथे बघा पसार बघू शकता, हे चिकन इथे. हे इथे चिकन ठेवलंय, कोथिंबीर वगैरे आहे सर्व. आणि नयन चूल पेटवतोय.
इकडे तांदूळ इकडे तांदूळ हे होतात, तिकडे कांदा हे होतोय.
पुढे हा. हा. खोलतोय. आणि नयन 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 फुकणीने, नयनची फुकणी लय मोठे. फुकणीने फुक नयन, एक फुक, एकदा फुक मार.
अमेरिका क्या कहता था, क्या हो तुम? आज हम कहते तू क्या है बे? हमें
या प्रतीकनी, हा प्रतीक आहे प्रतीक, या प्रतीकनी कायच काम केलं नाही, कायच. फक्त त्याला एक हांडा पाणी आणायला सांगितलं, तो पण रडत होता.
थांब थांब सांगतो.
हा, काय केलं सांग.
दोन अंडा पाणी, परत एक कळशी.
खाओ माँ कसम.
आणि विहीर बघितलीत ना तर इथंच आहे, इथे ही खोपटी दिसते ना, त्याच्या पुढे विहीर आहे. तिथून फक्त त्याला दोन हांडे पाण्याचे, ते पण नाही आणलं त्याने. म्हणजे आणला ते पण रडून रडून.
गजब बेइज्जती है.
काय बोलतो?
त्याला बोलली ते काढून, त्याला अंडा आला नाही.
अरे निघतच नव्हतं, तुम्ही काय करू?
बोलली घेऊन जा म्हणून.
घेऊन जायला सांगत होती ती.
अमन नाही त्याला.
हा दिल्या तर सांगी नको नेऊ.
माँ खराब हो जाएगा, मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी
हे पाऊस पडतो, टेक्नॉलॉजी बघा कशी बांधून ठेवली, म्हणजे ह्याच्यावर पाऊस नाही पडत चुलीवर म्हणून. ग्रेव्ही तयार झालेली आहे. आमचे सर्व बंधू, मेन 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 कारीगर कारीगर सचिन दादा रावणांग.
मसाले वगैरे टाकतायत. हे सर्व हेल्पर आहेत, हे सर्व हेल्पर आहेत.
गजब बेइज्जती है.
कलर दाखव. कलर मजबूत आलाय, एक नंबर. कसं टेस्टी झाले.
फक्त चटका लागतो
केतन
आपला दरवर्षीचा कार्यक्रम एकदम पद्धतशीर असतो.
दरवर्षीप्रमाणे एकदम पद्धतशीर अशी हे झाली आहे. आणि दिल्या आता तुम्ही, तू काय करतोय आता इथे? तू काय करतोय इथे?
कांदा फ्राय, कांदा फ्राय.
कांदा फ्राय करतोय. म्हणजे याच्यात आता काय टाकणार?
वरती टाकायला, बिर्याणी टाकायला.
त्याच्यामध्ये काय टाकणार? ग्रेव्ही टाकणार.
बिर्याणी वरती टाकाय, बिर्याणी.
आता बिर्याणी वरती टाकायला म्हणजे हा कांदा कडक करणार ना, सुका एकदम कडक तळून. हा समजलं समजलं. थर लावणार की मिक्स करणार आहे दिला? थरवाली की मिक्स वाली? थर लावणार ना. साहिल आता आलाय, कुठे गेला होता काय माहिती नाही. केस कापून आला तिथे, मोबाईल विसरून आलेला.
रोम रोम भाइयों.
सर्व मस्त एकदम पद्धतशीर वगैरे पण होत आहे. म्हणजे कसं
सुकं बनवायचं एक नंबर
थोड्या वेळात तयार होईल बिर्याणी. म्हणजे थोड्या वेळ म्हणजे अजून एक अर्धा तास जाईल, त्याच्यानंतर मग
चिकनला पण तेल सुटेल.
आता तेल टाकलंय
जास्त नको.
अंदाजून आता सर्व काय केले जाते. ते आता चिकन टाकलंय. मग तो थोड्या वेळेला असं ठेवलं ना सचिन, किती वेळ ठेवणार याला असं होईल?
5 मिनिटं, 5-10 मिनिटं.
5-10 मिनिटं असं शिजत ठेवणार. म्हणजे कसं मस्त सुगंध येतोय असा, पण धूर पण झोमतो डोळ्याला. काय संकेत, वाट लागली. आईंनी असं चांगलं काम केलंय. पत्रावळे आणल्यात.
बघा, हे 50 रुपयाला भेटतात माहिती.
किती पत्रावळे आणल्यात? हा फुकट दिला ना. वा वा, म्हणजे याचं गुणगान गायला पाहिजे.
कारण का माहिती, फुकट का माहिती, चवळची पानं आता तोडायला सांगतात मला, म्हणून रात्रीची तोडत नाही.
रात्रीची नाही तोडू शकत ना झाडांना.
बिल्कुल रिस्क नहीं लेने का।
कसं झालंय? एक नंबर झालंय. तू टेस्ट केलंस? त्यानं डोळ्यानं टेस्ट केला नाही, डोळ्यात दिसतंय त्याच्यात टेस्ट केलेलं. साहिल कुठे चालला? साहिल रागाने का चालला तू? साहिल कुठे चाललास?
बाटला आणला त्यांच्यासाठी, मला तर पाठवतात.
हा म्हणजे बाटला तू आणलास आणि ह्याला पण तुला लावतायत.
बर, मला
चला आम्ही बाटला आणलेला आणि हा बोलतो मला न्यायला लावताय. तिकडून बघा मस्त असा चंद्र आलाय वर, तुम्हाला दिसत असेल.
बिर्याणीच्या वरून टाकायचं असतो.
बिर्याणी झाल्यावर म्हणजे थर लावून झाल्यावर ना. कसं झालंय? टेस्टी आहे इथं.
गजब बेइज्जती है।
माझी मम्मीने साधे केस कापायला सांगितले.
काय सांगितलं
मम्मीने साधे केस कापायला सांगितले.
तू? हे साधे केस कापलेस म्हणून.
हो, हे बघा.
बंधू, आपण
टेस्ट घेतो.
आपल्याकडचा पेपर घेऊन ये तुमच्या
संकेतदा टेस्ट करतोय, कसं झालंय ते सांगेल आता.
पत्रवले आणले बघ.
कसं झालंय?
कडक जो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आमचे हे कारागीर आचारी, आजचे आचारी सचिन रावणंग,
आम्ही आचार्य नाही बघा, इकडे आहेत आचारी.
मी काय केला?
हे उप आचारी.
माझ्याकडे.
हा, आणि हे
मी आता
हे पान काढायला येत नाही.
सोलहून आलेत कुठून काय माहिती नाही.
विचार केलीचं पान नाही काढू
हे विचार
आचारी सांगतो मी सांगितलं नसतं.
द्यायला काय?
बैगन.
काय करतोय? हा.
सुहानी मसाला टाकला, सुहाना.
काय काय?
यानं बघ हे, यानं आहे ना केलीचे पानं काढायला विचार केला ना की कशी काढू म्हणून, त्याला विचार पडलाय संध्याकाळी.
तुला काय बोललो हा येईल उशिरा.
हा
तिथं फक्त युट्यूबचे हे करतात म्हणून पुढे मी असा केला, मी तसा केला.
हा हा ना, बघूया ना काय सांगतो.
हा यार, काय
काय केलं साहिल, काय केलं आतापर्यंत सांग.
याला केलीचे ऐकलंस
तू बघा
तू
का माझी घे.
फक्त
आल्यापासून काय केलं? हा.
ह्याचे केलीची पानं काढायला नाही सांगित होतो आम्ही, पण हा म्हणतो काय रात्रीची केलीची पानं आम्ही काढत नाही.
असा नाही, जवळ नको जाऊ, जवळ नको जाऊ, पटणे ये.
हा
मग हा मोठा गावकर आलाय लागून की ह्याला माहिती नाही की केलीची पानं काढतात की नाही. हा घाबरला
का
हा
केलीची पानं रात्रीचे काढायला.
मी घाबरतो, रात्रीची घाबरतो, घाबरतो.
हा रात्रीची घाबरतो, पण तू काय केलंस आतापर्यंत मला सांग.
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
बैगन.
काय काय?
बिर्याणी, I love biryani. हा स्वाद फक्त दाखवतो तुम्हाला.
बट उद्या तर सोमवार आहे आणि समज जर 12 वाजले, समज वाजले की भाई खायला आपल्याला 12 वाजले, तर तुझा तर सोमवारचा उपवास होतो, तर तू काय करशील?
तर मी नाही खाणार. आधीच काय, आधीच काय
हा, कसं आधी खाणार? पण सर्व एकत्र खाणार ना.
काय नाही, गपचूप काय. सोमवारचं खात ना, 12 वाजले की समाप्त.
पिंटूनी काहीतरी गेम करतोय इथे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पीस नाही, कालीच काढला नाही, कालीच काढला नाही.
आता तुम्हाला दाखवतो पीस खाऊन. आला अरे कालीच
नको, बस झाला, बस झाला, बस झाला, एक बस झाला.
अजून त्या कुठे गेला? बघू तिथे दाखव.
नाही, हा कालीच नाही, कालीच आहे.
हा कालीच नाही. हा
नाही,
नाही बोचा
नाही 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 तरी तो बघ तिथं आहे, तो बघ आम्ही काढतो.
बाबा इथं आहे.
अशा प्रकारे आम्ही कालीचा गेम करतो, कोणाला माहिती नाही.
आला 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 आला.
हा कालीच आहे, हा कालीच.
असे चार तुकडे करून वाढते वाटतं, लवकर उचलं नाही तर
कालीच खायला म्हटली, काळीच काळीच.
गरम गरम आहे.
मस्त शिजले. म्हणजे आता थर लावले जात आहे तिथे बिर्याणीसाठी. मिक्सवाली नाही, थरवाली करतोय.
किती वाजले रे अभि?
हा वाजले.
कुठे ठेवला रे
तर इथे थोडं खाली चिकन टाकलं असेल
हाय हाय, कांदा ह्याच्यात टाकलं ना.
कांदा?
आणि त्याच्यावर तांदूळ टाकले आणि आता ह्याच्यावर परत चिकन टाकणार थोडं, त्याच्यानंतर हा उरलेला तांदूळ टाकणार भात.
किती उरलाय तिकडे भात? तो बघ तिकडे किती आहे ते. दोन अजून थर बनवायचे आहेत ना आपल्याला.
नाही
सगळं टाकतो मग भात आहे त्याच्यात अजून.
हा टाकणार सर्व आलाय. आता पिंटू सुकलेला कांदा म्हणजे तळवलेला कांदा एकदम सुका चुरा टाकतोय कांद्याचा.
दोन्ही पण थराला टाकायचे आहेत छोटे पीस. आता हे पण नाही ठेवलं ना उभं पीस.
डन.
कांदा बिंदा कापा मस्त मजबूत. तरी खाणार आहोत. हा तिच्या गेला तर आलाच नाही.
तू जाणार कुठे आहेस पिंटू?
त्याचा बर्थडे ना चव्हाणचा.
जमलेलं आहे बिर्याणी खायला, सर्व मंडळी जमलेले आहे. टोप उचलला जातोय बिर्याणीचा. बिर्याणी तयार आहे. सचिनदा किती गेलं? ओपन कर. झालेली आहे बिर्याणी तयार. वाटतोय सर्वांना एवढ्या वेळ प्रयत्न केल्यानंतर सर्वांना वाटतंय त्याचं ताट बघ एवढा आहे. कोण कोण? आयुष. होय, तेच तेच चुकीचा गेलाय, चुकी गेलाय. आम्ही कांदा घेऊन आला, आम्ही केतन वाटतोय आणि खाल्लं तर फायनली वाटतोय. अरे लिंबू चाकला गेला माझा.
बैगन.
कशी झाली बिर्याणी पिंटू? कशी झाली बिर्याणी?
एक नंबर, जबरदस्त.
ह्याला जास्त झाले बिर्याणी.
गजब बेइज्जती है.
जबरदस्तीने खातोय त्याला.